नमस्कार, आज आपण हिंदी चित्रपटसृष्टीतील अशा आई, बाप आणि लेकाची दुर्दैवी कहाणी पाहणार आहे. त्यांनी वयाची 50 सुद्धा पार केली नाही आणि तिघांचाही अत्यंत दुर्दैवी असा मृत्यू झालेला होता. या घटनेची सुरुवात होते, या स्टोरीची सुरुवात होते इजिप्तपासून. इजिप्तमध्ये राहणारे अबुशेर खान नावाचे गृहस्थ आहेत. तर यांना 1 मे 1940 रोजी एक मुलगा होतो. त्या मुलाचं नाव ठेवलं जातं युसुफ. आता हा युसुफ जो आहे त्याचं त्या इजिप्तमध्ये त्याचं शिक्षण होतं. त्यानंतर तिथं लहानाचा मोठा होतो. साधारण 20-25 वर्षाचा तो झाला होता. दिसायला अत्यंत हँडसम होता. त्याची शरीरयष्टी होती. हिरो बनण्याचं त्याचं स्वप्न होतं आणि त्यामुळे वयाच्या साधारणपणे 24-25व्या वर्षी साधारणपणे 1964-65मध्ये मुंबईमध्ये येतो आणि आल्यानंतर आता सुरुवातीला तो एकतर इजिप्तवरून आलेला आहे. त्यानंतर इथं आल्यानंतर प्रचंड स्ट्रगल करायला लागतं. कुणाशी ओळख नव्हती, तर मग सगळ्यांना भेटायचं, त्यानंतर ऑडिशन द्यायच्या वगैरे वगैरे असं सगळं त्यांचं सुरू झालेलं होतं. सुरुवातीला तर 1-2 वर्ष काही काम मिळालं नव्हतं. इकडं जा तिकडं जा इकडं जा तिकडं जा अशा पद्धतीनंच काम चाललेलं होतं. आणि अनेक धक्के खाल्ल्यानंतर 1967च्या सुमारास पहिला चान्स मिळाला होता. 1969मध्ये आलेला जंगल की हसीना हा चित्रपट. आता हा चित्रपट जरी 1969मध्ये आला असला तरी पण अगोदर 1-2 वर्ष त्याचं शूटिंग वगैरे चाललेलं होतं. आता या चित्रपटामध्ये काम मिळालेलं होतं, पण तो चित्रपट फ्लॉप झालेला होता आणि त्याच्यामुळे मग आता पहिल्या चित्रपटानं काही फायदा झालेला नव्हता. आता याच काळामध्ये ओळख जी आहे ती शेख मेहमूद यांच्याबरोबर झाली होती आणि यांच्या बॉम्बे टू गोवा या चित्रपटामध्ये ऑडिशनला युसुफ खान पोहोचलेले होते. आता ऑडिशन घेत होते तेव्हा ह्यांची बॉडी वगैरे बघून आणि यांचं एक चेहरा किंवा बाकीची शरीरयष्टी पाहून बॉम्बे टू गोवामध्ये घ्यायचं ठरवलेलं होतं आणि या चित्रपटामध्ये बॉक्सरची भूमिका यांना देण्यात आलेली होती. आणि या चित्रपटातील मेहमूद आणि युसुफ यांचा जो फायटिंगचा सीन होता तो सीनसुद्धा अत्यंत चांगला गाजलेला होता. आता यानंतर मग हळूहळू मग युसुफ खान यांचं नाव चित्रपटसृष्टीमध्ये व्हायला लागलं होतं आणि त्यानंतर त्यांना अनेक चित्रपट मिळाले. 1978मध्ये त्यांना मिळाला मुकद्दर का सिकद्दर, त्यानंतर युवराज होता, त्यानंतर दो माली, नसीब, कर्ज, त्यानंतर डिस्को डान्सर अशा पद्धतीचे जवळजवळ 35 चित्रपट त्यांना मिळाले. त्याच्यामध्ये त्यांनी अभिनय केलेला होता. आता मनमोहन देसाई यांचा अमर अकबर अँथनी हा 1977 साली आलेला चित्रपट होता. या चित्रपटामध्ये परवीन बाबी यांच्या अंगरक्षकाची भूमिका म्हणजे झेबिस्कोची भूमिका जी आहे ती युसुफ यांनी केलेली होती आणि तीसुद्धा प्रचंड गाजलेली होती. तर अशा पद्धतीनं त्यांच्या कलाजीवनाला सुरुवात झालेली होती. आता एका बाजूला त्यांचं चित्रपट चालू होते, एका बाजूला त्यांना काम मिळायला लागलं होतं, दुसऱ्या बाजूला युसुफ खान यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये त्या एक तरुणी आली होती, त्यांचं नाव आहे फरजाना. आता फरजाना जे आहे त्यांच्याबरोबर यांनी 1970मध्ये लग्न केलेलं होतं आणि त्यांना 3 मुलं झाली होती. एक मुलगा आहे फहेद, दुसरा आहे फद्या आणि तिसरा आहे फराज खान. अशा पद्धतीने एका बाजूला संसार, एका बाजूला चित्रपट असं सगळं सुरू होतं. पण अचानकपणे यांचा म्हणजे मृत्यू झालेला होता, हे जग सोडून गेले होते. साल होतं 1985. आता युसुफ खान हे एका चित्रपटाच्या शूटिंगसाठी हैदराबादला गेले होते. त्या ठिकाणी त्यांचा शॉट जो आहे तो रेडी झाला होता. त्यानंतर मग डायरेक्टरनी सांगितलं तुमचा शॉट रेडी आहे, तुम्ही या. युसुफ खान तयार झाले आणि ते त्या ठिकाणी निघाले. जात असताना अडखळले, जमिनीवरती कोसळले, बेशुद्ध पडले, रुग्णालयात नेलं आणि डॉक्टरांनी उपचार करण्यापूर्वीच मृत असं घोषित केलं. आणि पोस्टमार्टममध्ये अशी माहिती समोर आली की त्यांना काही मेंदूचा आजार होता, ब्रेन हॅमरेज वगैरे झालं आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. काही ठिकाणी अशी माहिती येते की त्यांना हृदयविकाराचा झटका आला, त्याच्यामध्ये ते गेले होते. पण त्यावेळेस त्यांचं वय साधारण 45च्या आसपासचं होतं, म्हणजे अगदी 45व्या वयामध्ये हा बॉडी बिल्डर हे जग सोडून गेलेला होता. आणि काही वर्षांनी यांच्यासारखाच त्यांचा मुलगासुद्धा, नाव आहे फराज खान, हा सुद्धा मरण पावलेला होता. आता फराज खानबद्दलची माहिती आपण घेऊ. फराज खान याचं शिक्षण जे आहे ते मुंबईमध्ये झालेलं होतं आणि बापाप्रमाणेच अभिनेता व्हायचं असं त्याचं स्वप्न होतं आणि दिसायलाही अत्यंत गोरापान होता, उंच होता, देखणा होता. वडिलांप्रमाणेच त्याचीसुद्धा बॉडी वगैरे होती. आता पण वडिलांनी ज्या पद्धतीनं स्ट्रगल केलं होतं त्याच पद्धतीनं यालासुद्धा स्ट्रगल करायला लागलेलं होतं. आणि याचं दुर्दैव बघा, एकदा सूरज बडजात्या यांना त्यांचा एक आगामी चित्रपट बनवायचा होता. तो चित्रपट होता मैंने प्यार किया. आता या चित्रपटाला त्यांना हिरो पाहिजे होता, तर हिरोच्या शोधामध्ये होते आणि मग त्यांनी अनेक अभिनेत्यांचे ऑडिशन घ्यायला सुरुवात केली. हे गोष्ट फराजला समजली की ऑडिशन चालू आहे. त्यानंतर मग तो त्या ठिकाणी पोहोचला, तर त्या ठिकाणी 50-60 मुलं त्या ठिकाणी पोहोचलेली होती. याच्यामध्ये सलमान खान होता, दीपक तिजोरी होता आणि हा फराज होता. तर ह्या सगळ्यांमध्ये सूरज बडजात्या यांनी सगळ्यांचीच टेस्ट घेतली आणि त्यांना फराज खान याचा लुक आवडला, फराज खान आवडला आणि यालाच आता चित्रपटामध्ये घ्यायचं असं ठरवलं. आता सलमान खान बाकीची मंडळी सगळी वेटिंगला होती, पण दुर्दैव बघा त्याला चित्रपट तो मिळालाच होता, पण त्याच काळामध्ये फराज अचानकपणे आजारी पडला, मेडिकलचा प्रॉब्लेम झाला आणि त्याच्या हातून मैंने प्यार किया चित्रपट निसटला आणि तो सलमान खानला मिळालेला होता. पण आता हा चित्रपट तर गेला, पण त्याच्यानंतर हा आजारातनं बाहेर पडला आणि याचा पहिला चित्रपट आला तो होता फरेब. त्या फरेबमधून हा चित्रपट सृष्टीमध्ये आला होता, पण विशेष असा त्याला फायदा काही झालेला नव्हता. त्यानंतर 1999मध्ये मेहंदी हा चित्रपट आला होता, त्याच्यामध्ये हा मुख्य अभिनेता होता.
त्यानंतर मग फराजनं काही चित्रपट केले, पण ते चित्रपट फ्लॉप झाले होते. चित्रपट फ्लॉप झाले त्याच्यामुळे मग तो TV मालिकांकडे वळलेला होता आणि एका बाजूला TV मालिका चालू होत्या, दुसऱ्या बाजूला हा आजारी पडायला लागलेला होता आणि त्याच्यामुळे काय व्हायचं की त्याला शूटिंगला जाता येत नव्हतं आणि अनेक कामं त्याच्या हातातनं जायला लागलेली होती आणि कामं पण मिळत नव्हती, आजार पण वाढत होतं. आणि 2019च्या सुमारास फराज हा बंगळूरच्या रुग्णालयामध्ये त्याला दाखल करण्यात आलं, कारण तो अत्यवस्थ झालेला होता आणि उपचारासाठी 25 लाख रुपये खर्च येणार होते आणि त्याच्याकडे एवढे पैसे नव्हते. आता ही माहिती ज्यावेळेस सलमान खानला समजली त्यावेळेस मात्र सलमान खान त्या ठिकाणी पोहोचला, त्यानं फराजला आधार दिला आणि त्याचं संपूर्ण बिल जे आहे ते बिल सलमान खाननं पे केलेलं होतं. म्हणजे त्याला पिक्चरमधून जेवढे पैसे मिळाले होते सगळे पैसे त्यानं त्याच्यावरती लावले होते, कारण त्याला पिक्चर मैंने प्यार किया हा पिक्चर हा फराजला मिळणार होता, पण तो सलमानला मिळालेला होता. पण याची जाणीव सलमान खाननं ठेवली होती आणि आपल्या त्या मित्राला त्यानं त्या आजारातनं बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला होता. पण सलमानचे हे प्रयत्न सक्सेस झाले नाहीत आणि 4 नोव्हेंबर 2020 रोजी फराज खानचा मृत्यू झाला होता. त्याच्या फुफ्फुसाचा त्याला संसर्ग झाला होता आणि वयाच्या अवघ्या 50 पण पूर्ण झालेली नव्हती आणि वडिलांप्रमाणे त्याचासुद्धा मृत्यू झाला होता. म्हणजे या पद्धतीनं वडील जसे गेले तसाच मुलगासुद्धा 50च्या आत गेलेला होता. आता या ठिकाणी यांच्या परिवारातली ही स्टोरी थांबलेली नाही. तर अजून दुर्दैवाची गोष्ट घडणार होती आणि ती म्हणजे ज्यावेळी युसुफ खान यांचं निधन झालं होतं त्यावेळेस त्यांची 3 मुलं होती. त्याच्यामध्ये एक 14 वर्षाचा होता, दुसरा 12 वर्षाचा होता आणि एक मुलगी होती 9 वर्षाची. आणि त्यांची पत्नी जी आहे ती विधवा झाली होती. आता 3 मुलं, विधवा, यामुळे त्या महिलेनं करायचं काय? त्यामुळं मग तिनं शहाबाज खान यांच्याबरोबर लग्न केलं होतं. आता शहाबाज खान जे आहेत ते त्यांच्या अगोदरपासूनचे चांगले घरगुती मित्र होते आणि त्याच्यानंतर मग यांना 3 वर्षांनी मुलगा झाला, त्याचं नाव ठेवलं फहमन खान. आता हा मुलगा जो आहे त्यानं अपना भी टाईम आएगा, इमली या मालिकांमध्ये काम केलेलं आहे आणि हा मुलगा श्वेता तिवारी हिचा बॉयफ्रेंड म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. पण दुर्दैव बघा, फहमन खान याची आई वयाच्या 48व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्यानं ती मरण पावलेली होती. म्हणजे युसुफ खान हे सुद्धा 50च्या आत गेले, त्यांचा मुलगा हा सुद्धा 50च्या आत गेला आणि त्यांची पत्नी ही सुद्धा 50च्या आत गेलेली आहे. अशा पद्धतीनं बाप, मुलगा आणि आई या तिघांचाही अत्यंत दुर्दैवी अशा पद्धतीचा हा जीवन प्रवास होता. तर आता जी माहिती माझ्यापर्यंत पोहोचली मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच पद्धतीची माहिती घेण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, लाईक करू शकता, शेअर करू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.